नमस्कार, मी रसिका काकतकर. वाचन रंजनतर्फे आपणा सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी शितळा सप्तमी शब्दांची ही कथा सादर करणार आहे. ही कथा लिहिली आहे विले पार्ले मुंबई येथील सौ अनुजा अविनाश बर्वे यांनी. ऐका तर मग. शितळा सप्तमी शब्दांची. ए आजी, बोर होतंय ग. सगळे फ्रेंड्स कुठे कुठे गेलेत वेकेशनमध्ये. रोहिणची ही खास मे तक्रार. <laughs> मे महिन्यामधल्या मे फ्लावरसारखाच मुलांच्या कंटाळ्याला सुद्धा बहर येणं हे अगदी स्वाभाविक आणि पारंपरिक. रोहिण, चल माझ्याबरोबर कोकणात. तुझ्या आईबाबांना वर्क प्रेशरमुळे रजा नाही, पण आपण दोघं जाऊ शकतो नीलम आजीबरोबर. अगदी अस्सल आंबे खायला मिळतील तिथे. मी त्याची प्रतिक्रिया आजमावत म्हटलं. काय अस्सल मीन्स? अरे म्हणजे ऑसम टेस्टचे. दोन तीन दिवस जरा डिफरंट ॲटमॉस्फिअरमध्ये. राहतं घर आहे तिथे भलं मोठं. काय बोलतेस तू आजी? राहतं घर? घर कसं राहील? जनरली घरात राहतात ना. भिवया उंचावलेली रोहिणची मुद्रा बघताना मजा वाटली मला. अरे असं म्हणायची पद्धत आहे. नि त्याचा अर्थ नीलम आजीचे दोन कझिन ब्रदर्स कायम तिथेच राहतात. आजकालच्या फॅशनसारखं सेकंड होम नाही आहे ते. एकदम खास कोकण स्टाईलचं घर. सही, जाऊयाच आपण. माझा प्रस्ताव उचलूनच धरला नातवाने. आणि मी आणि माझी मैत्रीण नीलम आम्ही दोघींनी कोकण प्रवासासाठी गाडी रेंटवर ठरवली सुद्धा. अर्थातच तिच्या नातवाची कंपनीही होती रोहिणला, त्यामुळे मला खात्री होती त्याच्या रमण्याची. कोकण प्रवासाला निघायचं म्हणजे हम्म, एकदा तो प्रवास घडला की जगात कुठेही जाता येईल हो जावई बापू, हे पुलंचं वाक्य हमखास आठवतं. प्रवासात येणाऱ्या अडचणी, होणारा विलंब हे सगळं गृहीतच धरलं होतं मनात. शिवाय वेकेशन्समध्ये फ्लाईट्सनी इंटरनॅशनल टूर्सना जाण्याच्या हल्लीच्या प्रथेला डावलून नातवाला एकदम कोकणात घेऊन जायच्या प्लॅनचं बारीकसं टेन्शन होतच नाही म्हटलं तरी. कसं कोण जाणे, पण अगदी इन टाईम आणि सुखरूप पोचलो वायंगणीला. गाडीतून उतरलो आणि कोकणचं वैशिष्ट्य असलेलं ते खास कौलारू घर बघितलं मात्र नि सहजच वाव निघून गेलंच रोहिणच्या तोंडून.
या या या, आम्ही केव्हाचीच वाट बघतोय, जरा या बाजूने या. त्या विहिरीजवळच्या वाटेवर थोडंसं निसरडं झालंय म्हणून म्हणते हो. ते सामानाचं बघेल गोप्या सगळं. सुहास्य मुद्रेनी आणि खणखणीत आवाजात त्या घरच्या पणजीनं, मैत्रिणीची काकू, वयवर्षे अठ्ठ्याऐंशी, आमचं सूचनायुक्त स्वागत केलं. विहीर आणि निसरडं वरून आम्ही घसरायच्या आधीच ते दोन्ही शब्द रोहिणच्या डोक्यावरून घरंगळलेले माझ्या लक्षात आले. म्हणून त्याचा हात धरून मी म्हटलं, सावकाश रे बाबा, विहीर म्हणजे वेल आणि त्याच्या अराउंड वेट फ्लोअर आहे म्हणून बी केअरफुल असं सांगतायत त्या. ओ वेल, विहीर मीन्स वेल, होय सहीच. गोष्टीच्या पुस्तकांची स्टोरी बुक्स झाल्यापासून आताशा मुलांना विहीर दगडी असली तरी परिचय वेल असाच आहे बहुत करून. मुंबईवरनं यायचं म्हणजे लांबचा पल्ला नाही म्हटलं तरी तडक न्हाणीघरात जाऊन हातपाय धुवून घ्या, म्हणजे ताजं तवानं वाटेल हो. गंगाळात मगाशीच पाणी उपसून ठेवलंय, या असे सगळे. आजी, घंगाळ, न्हाणीघर आणि पाणी उपसून म्हणजे? मागे एकदा गोष्टीतल्या तलवारीत तू उपसून म्हटलं होतंस ना. बाप रे, एक्झाम हॉलमध्ये आल्यासारखं वाटतंय गो. न्हाणीघर म्हणजे बाथरूमच, पण टॉयलेट अटॅच नसलेलं. रोहिणच्या चेहऱ्यावरचे गोंधळलेले भाव बघून आलेलं हसू आवरलं नि मी त्याला न्हाणीघरात घेऊन गेले. Oh wow, so big, like a room. मग न्हाणीघरातला बंब, मोठा काळा दगड इत्यादीची माहिती पुरवता पुरवता आम्ही हातपाय धुवून घेतले. सगळे फ्रेश होऊन कोकण स्टाईलच्या मधुर चहाचा आस्वाद घेऊन फळांच्या बागेत जाऊन थडकलो. आजी, look, mangoes on the tree. Me touch करून पाहू? मुंबईत फक्त बॉक्समधले आंबे बघायची सवय असलेला रोहिण असे किंचित रंग पालटलेले लाईव्ह आंबे बघून थ्रिल झाला. खरं तर अगदी जमिनीलगतही लागलेले फणस, चिकूंनी लगडलेली चिकवीण, लटकलेली केळफुलं, वर्णन करायला शब्द अपुरेच पडतील अशा त्या बागेतल्या फेरफटक्याने आम्ही मैत्रिणीही सुखावलो. चला गो सारी आत, उरलेला फेरफटका उन्ह उतरणीला आली की मारता येईल हो. पाटपाणी घेऊन चाललंय, पानंही वाढली आहेत. आधणात वैरलेला आंबेमोहराचा भात आहे, ऊन ऊन खाऊन घ्या हो. पुन्हा एकदा काकूंची सानुनासिक नि खणखणीत सूचना आली. आणि इकडे रोहिणची प्रश्नपत्रिका आलीच. आजी, what is पाटपाणी? मम्मा तर सारखी सनस्क्रीन लाव म्हणत असते, नि ह्या पणजी आजी ऊन ऊन खा असं काय म्हणतायत?
झालं, परत माझी उत्तरपत्रिका तयार करणं आणि रोहिणला समजावणं सुरू. त्या त्या ठिकाणची पाण्याची म्हणा की सुगृहिणीच्या हातची चव म्हणा, ते गरमागरम जेवण चार घास जास्तच गेलं सगळ्यांना. त्यात दारच्या आंब्याचा रस, मग काय, सगळ्यांची तृप्ती डोळ्यात उतरायला कितीसा वेळ. माझघरात हातऱ्या पसरल्यात मगाशी गोप्याने, आचवून झालं की पडा जरा निवांत. नाही म्हटलं तरी प्रवासाचा शीण होतोच हो. झाकपाक झाली की आम्ही दोघी सासवा सुना येतो जरा लवंडायला. मग तुमचे ते पत्ते बित्ते नंतर खुशाल खेळा हो. काय रोहिण, चालेल ना? पणजी आजीचे अर्धे अधिक वर्ड्स डोक्यावरून गेल्याने कावरा बावरा झालेला रोहिण शेवटच्या प्रश्नाने दचकला एकदम. त्याच्या मदतीला धावून जात मीच पणजी आजीला उत्तर दिलं आणि हातरीचा यथायोग्य वापर करत हातरी, आचवणे, शीण इत्यादी शब्दांचा परिचय करून दिला रोहिणला. पत्त्यांचा खेळ, मनमुराद भटकंती नारळ पोफळीच्या बागेतली, जिरेपूड घातलेल्या कोकम सरबताचा आस्वाद घेत घेतलेला विसावा, पानाच्या द्रोणातली करवंद, या आगळ्या वेगळ्या काइंड ऑफ अनप्लग्ड गोष्टींमध्ये आम्हा दोघींची नातवंड रमली नसती तरच नवल. खरोखर दोन दिवस अगदी मज्जेत गेले कोकणात. काय रोहिण, आवडली की नाही आमचं घर? पुढच्या वर्षी आठ एक दिवस तरी ये राहायला. एकट्यानं यायलाही हरकत नाही, आता ओळख झाली आपली. काय? पणजी आजींनी निघताना विचारलं. वेल, घर तर ऑसमच आहे आणि मजाही आली खूप, पण एकटा नाही. इथे येताना ही डिक्शनरी हवीच बरोबर. माझ्याकडे बोट दाखवून दिलेल्या रोहिणच्या उत्तराने अवघं घर हास्यरंगात रंगलं आणि आम्ही मुंबईच्या दिशेने मार्गस्थ झालो.
काय मंडळी, आवडली ना आजची कथा तुम्हाला? कमेंट्समध्ये नक्की कळवा. वाचन रंजनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच एक नवीन कथा घेऊन. तोपर्यंत गोष्टी ऐकत रहा. धन्यवाद.